मन धागा धागा जोडते नवं या मालिकेच्या चौदा जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सार्थक हा देव मंदिराच्या देवळाच्या बाहेर असतो आणि आता तो देवाला म्हणत असतो, देवा येत्या सहा वर्षामध्ये मी तुला पहिल्यांदा फूल वाहत वाहण्यासाठी विसरलो. आणि तो आता हारवाल्याजवळ जातो आणि तो म्हणतो की मला एक फूल द्या. आता तो हारवाला आता सार्थकला म्हणत असतो, साहेब फुलं तर संपली आहे. तेव्हा आता जवळ सुखदा उभी असते आणि ती सुखदा आता सार्थककडे पाहून हसते आणि ती तिला म्हण त्याला म्हणते की हे हे घ्या फूल. ते आता सार्थक आता फूल घेतो आणि तो तिला पैसे देत असतो. तेव्हा आता सा ती सुखदा आता सार्थकला म्हणत असते की हे नको आहे, पैसे नको आहे, तुम्ही मला एक स्माईल द्या. तेव्हा आता सार्थक आता सुखदाला म्हणत असते की काय स्माईल देण्यासाठी काही कारण तर पाहिजे ना. तेव्हा आता सुखदा आता सार्थकला म्हणत असते की हसण्यासाठी काही कारण नसते. तेव्हा आता आपल्याला पहिल्यांदा आता सार्थकच्या चेहऱ्यावर हसू पाहायला मिळणार आहे. आता इकडे आता या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं आता रंजकच असणार आहे. आता सुखदाच्या येण्याने आता सार्थकच्या जीवनामध्ये काही बदल येणार का, की सुखदा हीच आनंदी असणार, हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.